या गुडी पाडवा व नऊ वर्षाची करा सुरुवात पलू शहरातील विश्वासाचं नवनाव नाव चांग ज्वेलर्स सोबत तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांग बलज ज्वेलर्स सोबत चोख सोन्या चांदीच्या दागिण्यांचे भव्य दालन आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांग ज्वेलर्स मेन रोड नागोबा मंदिर समोर पलूस प्रोपरायटर राहुल मोरे एस एन स्नूकर अकॅडमी खेळाडूंना ठरते वरदान स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनलेला आहे भारतात स्नूकर गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात प्रथम फ्रान्समध्ये या खेळाची सुरुवात झाली यानंतर हा खेळ इंग्लंड व भारतात खेळला जाऊ लागला हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असून त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही सांगली जिल्ह्यातील शैलाब मुलानी यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी एसएनएस स्नुकर स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली दर महिन्याला शहरात स्नूकर स्पर्धा आयोजित करण्यात येते या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिले जाते महाराष्ट्र राज्यातील सर्व स्पर्धक या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात तेरा ते पंधरा जून रोजी एसएनएस स्नूकर अकॅडमी मध्ये स्पर्धा संपन्न झाली या स्पर्धेत अमन पठाण विजेता तर वंश लिंबाड हा उपविजेता ठरला मदे या स्पर्धेत टॉप आठमध्ये जया सूर्यवंशी सुहेल छलवादी वंश लिंबाड ऋषिकेश भोरे अमन पठाण बंटी शेटे अक्षय निर्मले सलमान पठाण या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी असिफ शेख बुरहान शेख इम्रान शेख शौरत शेख असिम मनेर जुबेर पटेल जमीर बगारे ऋषिकेश भोरे केदार पाटील पंकज पांचाळ शफाकत कच्ची या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले मी येथील शैला मुलाणी यांनी एसएनएस नूकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवने दिली आहे याचा फायदा जास्तीत जास्त खेळाडूंनी करून घ्यावा असे आवाहन करण्यात आले